महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असलेले टॉप 5 जिल्हे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील शिक्षणाची पातळी समजून घेणार आहोत. महाराष्ट्र हा प्रगत राज्य मानला जातो, पण काही जिल्ह्यांमध्ये अजूनही साक्षरतेचं प्रमाण कमी आहे. चला तर मग पाहूया महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असलेले टॉप 5 जिल्हे. नंबर 5, Gadchiroli जिल्हा. गडचिरोली हा जंगलांनी वेढलेला नक्षल प्रभावित भाग आहे. इथली साक्षरता जवळपास 70% आहे. आदिवासी लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शिक्षणापर्यंत पोहोचणं कठीण आहे. शाळा आहेत, पण तिथे पोहोचण्यासाठी विद्यार्थ्यांना अनेक किलोमीटर जंगलातून जावं लागतं. म्हणूनच गडचिरोली हा कमी साक्षरतेच्या जिल्ह्यांमध्ये गणला जातो. नंबर 4, Dhule जिल्हा. धुळे जिल्हा उत्तर महाराष्ट्रात येतो. साक्षरता दर सुमारे 72% आहे. इथे ग्रामीण व आदिवासी भाग जास्त आहे. अनेक ठिकाणी गरिबी, शेतीवर अवलंबून जीवन व मुलांना लवकर कामाला लागावं लागतं. यामुळे शिक्षण अर्धवट राहून जातं. नंबर 3, Nandurbar जिल्हा. नंदुरबार हा पूर्णपणे आदिवासी बहुल जिल्हा आहे. साक्षरता दर फक्त 65% ते 67% आहे. इथे पायाभूत सुविधा, शाळा आणि शिक्षण यामध्ये मोठी तफावत आहे. मुलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी लवकर शाळा सोडतात. महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता असलेल्या जिल्ह्यांमध्ये नंदुरबार नेहमी पहिल्या क्रमांकावर दिसतो. नंबर 2, Jalgaon जिल्हा. होय, प्रगत औद्योगिक जिल्हा असूनही जळगावमध्ये शिक्षणाचं प्रमाण तुलनेने कमी आहे. साक्षरता दर जवळपास 74% आहे. विशेषतः ग्रामीण भागात शिक्षणाकडे दुर्लक्ष दिसून येतं. मुलं शेती व कामधंद्यात लवकर गुंततात. त्यामुळे जळगाव कमी साक्षरतेच्या यादीत वरच्या क्रमांकावर आहे. नंबर 1, Nandurbar जिल्हा. पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता दर असलेल्या जिल्ह्यांमध्ये नंदुरबार येतो. इथे मुलींची शाळा सोडण्याचं प्रमाणही खूप जास्त आहे. सरकारी योजना असूनही लोकांपर्यंत त्याचा फायदा कमी प्रमाणात पोहोचतो. म्हणून नंदुरबार महाराष्ट्राचा सर्वात कमी साक्षर जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर हे होते महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असलेले टॉप 5 जिल्हे. शिक्षण हा विकासाचा पाया आहे. या भागात जर शिक्षण वाढलं तर महाराष्ट्र आणखी प्रगत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.